नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रात्री झोपताना ही एक वस्तू उशाखाली ठेवा, भाग्य चमकून उठेल, घरात पैशाचा ओघ वाढेल, जे मागाल ते मिळेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना. तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये श्रीमंतीचा ओघ वाढण्यासाठी, घरामध्ये असले जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवण्यासाठी, घरातील गरिबी कुठेतरी कमी करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं आयुष्यामध्ये वाटत असतं की माझ्या घरामध्ये सुखही असावं, समाधानही असावं, त्यासोबत माझ्या घरामध्ये पैसाही असावा. आपण म्हणतो की पैसा सर्व काही नसतं, तरी पैशाशिवाय आपले सगळे काम अडकून पडतात. बघा, जर जवळ पैसाच नसेल तर आपल्या मुलांना कुठे ॲडमिशन भेटत नाही. पैसाच नसेल तर आपल्या घरातला कुठलाही व्यक्ती जर ॲडमिशन हॉस्पिटलला असेल तर डॉक्टर मिळणार नाहीत, ॲडमिटच करणार नाहीत. सगळ्यात अगोदर काय तर आपल्याला पैसे भरावे लागतात. पैशांची आपलं काहीच घडत नाही. खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, दिवस रात्र राब राब राबतो, पैसा कमवतो, पण तो पैसा आपल्याला साथ देत नाही. बघा, बऱ्याच माझ्या ताई आणि दादांच्या मला कमेंट्स असतात की ताई आम्ही पैसे कमवतो पण आमचं नशीब आम्हाला साथ देत नाही. आज कमवलेलं उद्याही टिकत नाही. आज कमवलेले चार दिवसही आमच्या घरात पुरत नाही. आता असे एक उपाय सांगणार आहे की हा उपाय केल्यानंतर तुम्ही जे काही कष्ट कराल, जी काही मेहनत घ्याल, सगळ्यात अगोदर सांगते की फक्त उपाय करून चालत नाही, त्याचबरोबर कष्ट मेहनत सुद्धा खूप गरजेची असते. कष्ट आणि मेहनत कराल तेव्हा आपल्याला हे उपाय आणि सेवा करायचे आहेत. ज्यावेळेस मग आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण नशीब साथ देत नाही, तेव्हा आयुष्यात काहीच घडत नाही. पण कष्ट आणि मेहनत सोबत जेव्हा तुम्ही हे उपाय करता, सेवा करता, तेव्हा तुमचं नशीब तुम्हाला नक्कीच साथ देतं. जेव्हा नशीब आपल्याला साथ देतं तेव्हा आयुष्यामध्ये आपल्याला सगळं काही मिळतं. म्हणून नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. आता जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्यानंतर तुमच्या सगळ्यांना कष्टाने मेहनतीने नशिबाने साथ मिळत जाईल, ज्यामुळे तुमच्या घरातील दारिद्र्य संपत जाईल, घरामध्ये पैशाचा ओघ वाढत जाईल, लक्ष्मीची कृपा तुमच्या घरामध्ये होईल. ज्या ज्या कामांमध्ये कितीही म्हणजे असणारे जे काही अडथळे असतील तर ते अडथळे दूर होतील. हा उपाय कुठल्याही शुक्रवारपासून, कुठल्याही मंगळवारपासून, पौर्णिमेपासून किंवा मग अमावस्येपासून तुम्हाला सुरू करायचा आहे. हे चारही दिवस असतील माता लक्ष्मीसाठी समर्पित आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न असणारे आज शुक्रवार आहे. आजच्या दिवशी केला तर उत्तमच. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या जर तसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हा उपाय करू शकता.
पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. मी तुम्हाला जे काही वार सांगितले आहेत, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, त्या वारांपैकी रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे हा उपाय. संध्याकाळीही करू शकतात किंवा रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे दहा अकराच्या वेळेस तुम्ही केला तरीही चालेल. जेवण वगैरे सगळं झालं की त्यानंतर काही तरी चालेल. सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ते लाल रंगाचा छोटासा कपडा. कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला घालायची आहे म्हणजे सात अख्ख्या लवंगा या कापडामध्ये घालायच्या आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला पाच काळी मिरी, बघा काळा रंगाची व्यवस्थित शापित असणारी काळी मिरी पाहिजे, ही काळी मिरी तुम्हाला घालायची आहे. एक तुरटीचा सफेद रंगाचा तुकडा, जी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा श्रीमंत योग आणण्यासाठी विशेष महत्त्वाचे मानले जाते. जी तुरटी आहे ती तुरटी तुम्हाला याच्यामध्ये घालायची आहे. यासोबतच तुम्हाला याच्यामध्ये अर्धा चमचाभर बडीशोप घालायची आहे. ठीक आहे, या वस्तू तुम्हाला याच्यामध्ये घालायच्या आहेत. त्याच्यानंतर या कापडाला एक चांगली घट्ट गाठ बांधायची आहे. एक छोटीशी तुम्हाला पोटली तयार करायची आहे, ती आपल्या उजव्या हातामध्ये. त्यानंतर जो मंत्र सांगते तो तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. दहा मिनिटं लागतील. व्यवस्थित मंत्र ऐका. ओम श्री सर्व इच्छाय पूर्ण, हा ओम श्री सर्व इच्छाय पूर्ण, हा श्री सर्व इच्छाय पूर्ण हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी असेच किंवा तुम्हाला जर ही पोटली तुम्ही केली असेल तर ही पोटली तुम्हाला कामा येण्यासाठी म्हणजेच ती सिद्ध होण्यासाठी प्रत्येक कामामध्ये तुम्हाला जे काही यश यूज होण्यासाठी प्रत्येक कामामध्ये तुम्हाला जी साथ देण्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. इच्छाय पूर्ण हा मंत्र म्हटला पेक्षा आठ वेळा की त्यानंतर तुम्ही जिथे झोपता तिथे गादी असेल त्या गादीच्या खाली तुम्हाला ठेवायची आहे. उशी असेल तर उशीमध्ये दाबून ठेवायचं आहे. त्यानंतर झोपी जायचं आहे. सकाळी जेव्हा कुठे उठायची, कुठे काढायची किंवा स्वतः सोबत ठेवायची. महिलांनी ही पोटली घरात असेल तर आपल्या पदराजवळ ठेवायची. ऑफिस वगैरे असेल तर तुमच्या पर्स बॅगेमध्ये ठेवायची. लक्षात ठेवा, सात दिवस जे आहे जिथून तुम्ही हा उपाय सुरुवात करणार आहात, पहिले सात दिवस कंटिन्यू ही पोटली तुम्हाला स्पर्श झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुमच्याजवळ ठेवायची आहे. पुरुष असतील तर ओ ओबीसीला ते ट्रॅकमध्ये तिच्या सहज ठेवू शकतात. तुम्ही प्रयत्न करा महिलांनी किंवा किती आपल्यासोबत किंवा आपल्याजवळ असली तर बरं होईल. आपला स्पर्श झाला होणं महत्त्वाचं आहे. ती आपल्याला गादीखाली ठेवायची आहे. इतर वीज कंटिन्यू कंटिन्यू सात दिवस आपल्यासोबत ठेवायचे आहे.
अंघोळीला जाताना सुद्धा आपण सोबत ठेवलं तरी चालेल, फक्त स्पर्श झाला पाहिजे, पाणी काक लागता कामा नये. धनसंपत्ती पैसा जे काही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली नंतर आठव्या दिवशी ठेवायची आहे. सात दिवसामध्ये ही फुटली तुमच्या आयुष्यामध्ये असर करायला लागेल, ते काम व्हायला सुरुवात होईल. जे अडकलेलं काम आहे ते सुरुवात होईल. घरामध्ये रोज उठून ना उठून का होईल पैसा यायला लागेल. घरामध्ये असलेले दारिद्र्य घराच्या बाहेर जाईल. घरात कुठलीही वाईट शक्ती अडथळे निर्माण होणार नाहीत आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. जेव्हा तुम्ही या लाल रंगाच्या कपड्यात काळी मिरी ठेवण्यात, काळी मिरी म्हणजे काय, त्याची नकारात्मक संपवण्यासाठी, नजरबाधा संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. शनीच्या त्रासातून शनी पीडा जर असेल त्यातून मुक्त मिळण्यासाठी काळी मिरीचे उपाय विशेष महत्त्वाचे मानले जातात. शक्यतो आपल्या जर प्रत्येक कामात अडथळा असेल तर कर्ज खूप वाढत असेल तर घरात पैसा येतच नसेल, दारिद्र्य असेल तर लक्षात घ्या शनीची पीडा सुरू आहे. नव्याण्णव टक्के लोकांना ती असते. जेव्हा तुम्ही काळी मिरी या कपड्यामध्ये ठेवाल, सात दिवस सतत तिच्या संपर्कात घ्याल तेव्हा तुम्ही शनिदोषापासून मुक्तता मिळाल. शनी महाराज तुमच्या कुंडलीमध्ये शांत होईल. यामुळे कामातील अडथळे दूर होतील, संकटे पळून जातील. कितीही मोठी तुमच्यावर कामामध्ये किंवा आयुष्यामध्ये काही विघ्न येणार असेल तर ते पळून जातील. शनीच्या कृपेने जे काही आहे ते सर्व चांगलं घडू लागेल. तेव्हा याच्यामध्ये तुम्ही बडीशोप घालणे म्हणजे तर त्याच्यामध्ये काय होईल तर भगवान विष्णूंचा वास असतो बडीशोपमध्ये, विष्णूंचे कारक आहे. बडीशोप खाल तेव्हा त्या भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे भौतिक सुखांची प्राप्ती होईल, तुम्हाला होईल. माता लक्ष्मीनी भगवान श्रीहरी बडीशोप आणि लवंग या दोन्ही गोष्टी एकत्र ठेवाल तर भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळेल. घरातील माता लक्ष्मी ही नेहमी असते. त्या घरात पैसा नेहमी स्थिर असतो जिथे एकत्रित या दोन वस्तू असतात. त्याच्यामुळे तुरटीचा खडा श्रीमंती उघडण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पैसे सगळीकडे मिळवण्यासाठी तुरटीचा उपाय विशेष आहे. तुरटीचा कुठलाच उपाय कधीच केला जात नाही. सर्व गोष्टी तुम्हाला एकत्रित करून हा मंत्र सिद्ध मंत्र जेव्हा तुम्ही करणार, सतत सात दिवस या पोटलीचा संपर्क सतत तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा लक्षात घ्या सात दिवसात पूर्णपणे तुम्हाला ही पोटली सिद्ध होईल, ज्यामुळे आयुष्यात असलेल्या अडचणी, संकटे, विघ्न दूर होतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील, नवग्रह तुमच्या कुंडलीत स्थिर होतील आणि तुमचे जे काही आहे ग्रह आहे ते स्थिर होतील. तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल, तुमची भरभरून प्रगती होईल. बघा, यानंतर ज्याही पोटली तुम्ही तिजोरीमध्ये ठेवाल, तिजोरी म्हणजे माता लक्ष्मीचं स्थान. पण म्हणतो ना, जर तिजोरी पोटली ठेवाल तेव्हा तुमच्या घरामध्ये पैशाचा आवक वाढेल, तिजोरीमध्ये भरभरून पैसा येत राहील. कधीही तुमच्या घरामध्ये कसल्या गोष्टी तुटवडा, कमतरता भासणार नाही. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला ह्या उपाय करायचा आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.